श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस बारा राशींसाठी कसा असेल, कोणाच्या जीवनात मिळणार आनंदाची बातमी आणि कोणाला राहावे लागेल सावधान. चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, प्रवास करताना सामानाची काळजी घ्या. कौटुंबिक प्रश्न प्राधान्याने हाताळा. उद्दिष्ट साध्य करण्यासाठी झटाल. नवीन ऊर्जेने कामे हाती घ्याल. वाहन वेगावर नियंत्रण ठेवा. नातेवाईकांशी मतभेद संभवतात. स्वतंत्र विचार करण्यावर अधिक भर द्याल. निराशाजनक विचार मनातून काढून टाकावेत. वृषभ, भावंडांची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न करा. स्वभावात काहीसा लहरीपणा येईल. मनाजोगी खरेदी करता येईल. अति उदारपणे वागणे योग्य नाही. दिवसभर काही ना काही काम करत राहाल. बोलताना भान राखावे लागेल. जोडीदाराचे प्रेमळ सौख्य लाभेल. व्यावसायिक बदलांकडे लक्ष ठेवावे. मन प्रसन्न राहील. मिथुन, कौटुंबिक प्रश्न आधी विचारात घ्या. इतरांवर फार विसंबून राहू नका. क्षणिक आनंदाने हुरळून जाल. सारासार विचार करून निर्णय घ्या. प्रतिकूलतेतून मार्ग काढण्याचा प्रयत्न करा. स्वमतावर आग्रही राहाल. संघर्षमय स्थिती निवळण्याचा प्रयत्न करा. मानसिक चंचलता जाणवेल. जोडीदाराविषयी मनात शंका आणू नका. कर्क, तुमचे व्यक्तिमत्व प्रभावी ठरेल. सर्वांशी मधुरवाणीने बोलाल. संघर्षमय वातावरणाचा ताण कमी करा. मनात शंकेला थारा देऊ नका. कौटुंबिक गोष्टी प्राधान्याने सोडवा. वाहन चालवताना काळजी घ्या. जमिनीच्या कामातून लाभ संभवतो. कामातील सक्रियता वाढवावी लागेल. मनातील संकोच दूर सारावा. सिंह, जोडीदाराशी संयमाने वागा. कसरत करण्याकडे अधिक कल राहील. मानसिक शांततेच्या आहारी जाऊ नका. वैवाहिक सौख्यात भर पडेल. संपर्कातील लोकांशी मैत्री वाढेल. कामातून आनंद मिळवाल. मुलांचे स्वतंत्र विचार जाणून घ्यावेत. गरज भासल्यास सल्ला घ्यावा. आरोग्यविषयक समस्यांकडे दुर्लक्ष करू नका.
कन्या, मित्रांशी मतभेद संभवतात. कामाचा आवाका लक्षात घ्यावा. मन प्रसन्न ठेवावे. कमी श्रमातील कामाकडे लक्ष द्याल. तिखट व तामसी पदार्थ खाल. भांडकुदळ व्यक्तींपासून दूर राहा. अचानक धनलाभाची शक्यता. उष्णतेच्या तक्रारी जाणवू शकतात. आत्मविश्वासाने परिपूर्ण वृत्ती अंगीकारू शकाल. तूळ, कष्टाला पर्याय नाही हे लक्षात घ्या. काही बदल अपेक्षितरित्या घडून येतील. अधिकाराचा योग्य वापर करावा. रागावर नियंत्रण ठेवावे. काही गोष्टी जुळवून घ्याव्या लागतील. उगाचच विरोधाला विरोध करत बसू नका. वेळेचे योग्य नियोजन करावे. जोडीदाराशी मतभेदाची शक्यता. अनाठायी खर्च वाढू शकतो. वृश्चिक, मनातील इच्छेला प्राधान्य द्यावे. वेळेचे भान ठेवावे. योग्य संधीची वाट पाहावी लागेल. छुप्या शत्रूंचा त्रास संभवतो. पायांचे विकार बळावू शकतात. किरकोळ जखमांकडे वेळीच लक्ष द्या. हातातील लाभाबाबत गाफील राहू नका. काही कामे जलद गतीने मार्गी लागतील. अधिकाऱ्यांच्या विरोधात कामे करू नका. धनु, प्रवासात किरकोळ अडचणी येऊ शकतात. कौटुंबिक खर्च वाढू शकतो. झोपेची तक्रार जाणवेल. भावनेच्या आहारी जाऊ नका. हट्टीपणाने वागून चालणार नाही. मानापमानाचे प्रसंग येऊ शकतात. मनात नसत्या कल्पना रंगवत बसू नका. योग्य पथ्ये पाळावीत. सासरवाडीची मदत घेता येईल. पोटदुखीचे त्रास जाणवतील. मकर, मोहाला बळी पडू नका. कर्जाचे व्यवहार तूर्तास टाळावेत. मानसिक स्थैर्यासाठी ध्यानधारणा करा. पैशांचा अपव्यय टाळावा. अति अपेक्षा बाळगून चालणार नाही. आरोग्यात काहीशी सुधारणा संभवते. जवळच्या प्रवासात अधिक सतर्क राहावे लागेल. मदतीचा हात सदैव पुढे कराल. भागीदारीत अधिक लक्ष घालावे. कुंभ, कष्ट अधिक व वेळ कमी अशी स्थिती राहील. कौटुंबिक प्रश्नांबाबत चिंता वाटेल. मित्रमंडळींशी वाद संभवतात. मौल्यवान वस्तूंचा लाभ होईल. अधिकारी वर्गाचा पगडा राहील. नवीन लोकांच्या मिसळून राहा. घाईघाईने कोणतेही काम करू नका. इतरांच्या वागण्याचा फार विचार करू नका. मीन, तुमच्या शब्दाला वजन प्राप्त होईल. बढतीसाठी प्रयत्न करावेत. कौटुंबिक गोष्टींना अधिक प्राधान्य द्या. कामात काहीशी प्रतिकूलता जाणवेल. मानसिक द्विधावस्था जाणवेल. वरिष्ठांकडून कामाचे कौतुक होईल. अतिविचारात वेळ वाया जाईल. तुमचा दृष्टिकोन बदलून पहा. जोडीदाराची समजूत काढावी लागेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.